आज माझ्या यूट्यूब चॅनलसाठी छापलेल्या tshirt चा उद्घाटन मित्रांनी अशा प्रकारे केल्यानी. तर झाला असा, आज होते आमच्या सोमेश्वर गावातले सप्ताह उठणार. अखंड नामगजर तर चालूच होतो, पण सप्ताह उठायचे बाकी होते. सप्ताह उठले तसे गावातल्या पोरांनी ढोल बडवूक सुरुवात केल्यानी. गावातल्या पोरांचे दोन गोष्टी जाम आवडीचे, एक म्हणजे आपली मराठी भाषा आणि दुसरो ढोल ताशा. पोहे आणि चाय घेतलंय आणि फक्त जरासो खाली उतरलंय, केल्यानी उद्घाटन माझ्या सकट माझ्या tshirt चा पण. ढोल ताशा गल्यात कोणी घालूक दिलो नाय म्हणून राजेश दादा ढोलकी वाजवूक लागलो. पुढे येऊन दिनू दादाकडे बघतोय तर दिनू दादाच्या डोक्यावर केस कमी पण गुलाल जास्त दिसत होतो. या भोऱ्यान माका रंगवल्यान तर रंगवल्यान, माझो मॅनेजर शगुन आणि मंदिराच्या अध्यक्षाक पण ह्यानं सोडल्यान नाय. हा हा भोऱ्या, पुढच्या वर्षी ये, तुका पोतलीभर गुलाल आणतोय आणि तुझ्या डोक्यावर ओततोय. मिरवणूक जशी बाहेर पडली तशी पोरांनी ढोल ताशांचो शो करूक परत सुरुवात केल्यानी. चला भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओत, तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा यूट्यूबचा चॅनल Roman Borkar vlog.